श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे निर्दोष सून. माझं नाव निकिता आहे. आज मला माझ्या आयुष्याचा तो दिवस आठवत आहे, जेव्हा माझ्यावर चोरीचा आरोप करण्यात आला होता. हो, तुम्ही बरोबर ऐकलत, चोरीचा आरोप. मी गरीब घरची असल्यामुळे सगळ्यांना वाटलं की चुकीचं काम मीच केलं असेल. पण माझी कहाणी इथेच संपत नाही. माझं आयुष्य या घरात सुरुवातीला खूप वेगळं होतं. मी एका छोट्या गावातल्या साध्या घरातून आलेली. माझ्या वडिलांचा छोटासा चहा स्टॉल होता. आई घरकाम करून कशीबशी घर चालवायची. आम्ही कधी सोन्याच्या दागिन्यांच्या स्वप्नात जगलोच नाही. आमच्यासाठी शिक्षण, प्रामाणिकपणा आणि मेहनत हीच खरी श्रीमंती होती. लग्न झाल्यावर मी या मोठ्या शहरातल्या श्रीमंत घरात आले. माझ्या मनात खूप आशा होत्या की इथे सगळे मला आपलं मानतील. मीही मनापासून सगळ्यांची सेवा करीन आणि माझं आयुष्य नवं पान उघडेल. पण घरात पाऊल टाकण्याच्या पहिल्याच दिवशी मला जाणवलं की वास्तव वेगळंच आहे. मी जेव्हा गृहप्रवेशासाठी उंबरठा ओलांडला, तेव्हा सासूबाईंच्या डोळ्यात मला थोडा आनंद दिसला, पण त्यामागे काहीतरी संकोच दडलेला होता. सासरेबुवा शांत होते. त्यांच्या चेहऱ्यावर न हसू होतं, न नाराजी. माझ्या पायातलं पैंजण हलक्या आवाजात वाजत होतं, पण घरातला माहोल मात्र गडद शांततेत गढलेला होता. माझा पती समीर यांनी माझा हात घट्ट धरला होता. त्या हाताच्या स्पर्शात विश्वास होता. काळजी करू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. पण नणंद श्रुती आणि दीर रोहित यांच्या चेहऱ्यावरची नाराजी मला स्पष्ट दिसत होती. श्रुतीने माझ्याकडे वरपासून खालपर्यंत एक नजर टाकली आणि हळू ओठातच पुटपुटली, "या गरीब घरच्या मुलीत दादाला काय आवडलं काय माहीत?" रोहितनेही उपहासाने म्हटलं, "भाऊ, तुला इतक्या मोठ्या घरातली मुलगी मिळू शकली असती आणि तू गरीब घरची पोरगी आणलीस." माझ्या कानावर हे शब्द पडले. मनात कुठेतरी वेदना उठली. पण मी स्वतःला सावरलं. मी स्वतःशीच म्हटलं, निकिता, तू इथे सगळ्यांची मने जिंकायला आली आहेस. तुझ्या प्रेमाने आणि प्रामाणिकपणानेच हे घर तुझं होणार आहे. लग्नानंतरचे पहिले काही दिवस मी घरातल्या सगळ्यांची सेवा करण्यात घालवले. सकाळी लवकर उठून स्वयंपाकघरात सासूबाईंना मदत करणे, घरातल्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवणे, प्रत्येकाला हसून नम्रपणे उत्तर देणे, हे माझं रोजचं काम झालं होतं. सासूबाई कधीकधी माझ्या कौशल्याचं कौतुक करायच्या, पण श्रुतीला ते अजिबात पचत नव्हतं. ती मुद्दामून म्हणायची, "अगं, सगळ्यांची सेवा करून दाखवतेस हो, पण या श्रीमंत घरात पाय रोवणे इतकं सोपं नाही. नुसत्या चांगुलपणावर काही होत नाही. रोहित नेहमीच टोमणे मारायचा, "निकिता वहिनी, तुम्ही गरीब घरातून आलात, तरीही आम्ही तुम्हाला स्वीकारलं. पण लक्षात ठेवा, हे घर आमचं आहे, आमच्या आईवडिलांचं आहे. त्यामुळे जास्त बोलणं नको." समीर माझ्यासाठी उभा असायचा, पण त्याच्या उपस्थितीतसुद्धा कधी कधी मनात एकटेपणा वाटायचा. रात्र झाली की मी डोळ्यात अश्रू घेऊन प्रार्थना करायची, देवा, मला बळ दे. या घरात माझं स्थान मी मिळवणारच. घरातील हळूहळू दिवस निघत होते. काही वेळा मला छोट्या छोट्या गोष्टींनी आनंद मिळायचा. जसं सासरेबुवा माझ्या हातचा चहा घेऊन म्हणायचे, "वा, छान आहे निकिता, अगदी गावातल्या चहाची आठवण झाली." अशा क्षणांनी मला बळ मिळायचं. पण श्रुती आणि रोहितचं वागणं मात्र दिवसेंदिवस अधिक टोकदार होत चाललं होतं. ते माझ्यावर नजर ठेवायचे, छोट्या छोट्या चुका मोठ्या करून दाखवायचे. कधी माझं काम कमी पडलं की सासूबाईंना सांगायचे, "पहा ना आई, तिला घरकाम नीट जमतच नाही. अशी मुलगी आपल्या घरात शोभते का?" सासूबाई गोंधळलेल्या चेहऱ्याने म्हणायच्या, "अगं श्रुती अजून नवीन आहे निकिता, हळूहळू शिकेल." पण श्रुतीला ते मान्य नसायचं. "आई, गरीब घरची आहे म्हणून शिकवावं लागतंय. नाहीतर आपल्यासारख्या घरातली असती तर आधीच सगळं कळालं असतं." हे ऐकून माझं मन हेलावून जायचं. पण मी शांत राहायचे. माझ्या आतमध्ये एकच आवाज घुमायचा, तुझं मन स्वच्छ आहे, वेळच सिद्ध करेल की तू योग्य आहेस. त्या दिवसात समीर माझा एकमेव आधार होता. रात्री आम्ही गप्पा मारताना तो म्हणायचा, "निकिता, श्रुती आणि रोहितचे बोलणे मनावर घेऊ नकोस. त्यांना बदलायला वेळ लागेल. तू जशी आहेस तशीच राहा. मनाने स्वच्छ, प्रामाणिक. मी तुझ्यासोबत आहे." त्यांच्या शब्दातलं प्रेम मला रोज नव्याने जगायला शिकवत होतं. पण कुणालाही कल्पना नव्हती की काही दिवसांतच घरात अशी घटना घडेल, ज्यामुळे माझं सगळं आयुष्य उलथून टाकलं जाणार होतं. मी जी सगळी मेहनत, प्रेम आणि विश्वासाने घर जिंकायचा प्रयत्न करत होते, त्यावर अचानक चोरीचा आरोप कोसळणार होता. त्या दिवशी मी पुन्हा सिद्ध करणार होते की मी गरीब असणं हा गुन्हा नाही. त्या सकाळी सर्व काही नेहमीसारखंच होतं. पण त्या एका छोट्याशा घटनेने माझ्या आयुष्याचं सगळं वळण बदललं. मी स्वयंपाकघरात होते. चहा उकळत होता. सासूबाई अंगणात तुळशीला पाणी घालत होत्या.
सासरेबुवा वर्तमानपत्र वाचत बसले होते. श्रुती अजून खोलीतून बाहेर आलेली नव्हती आणि रोहित मोबाईलमध्ये डोके खुपसून हॉलमध्ये बसला होता. सगळं नेहमीसारखं. पण अचानक श्रुतीच्या किंकाळीने घर दणाणून गेलं. "आई, माझी सोन्याची साखळी कुठे गेली?" सासूबाई दचकल्या. "काय? कोणती साखळी?" श्रुती धावत आली. तिच्या हातात दागिन्यांचा डबा होता. तो उघडलेला होता आणि आत साखळी खरंच नव्हती. "आई, काल रात्री इथेच ठेवली होती. डबा माझ्या कपाटात होता, पण आज नाहीये." हॉलमध्ये एकदम तणावाचं वातावरण तयार झालं. सासरेबुवांनी वर्तमानपत्र खाली ठेवलं. "बघितलंस का नीट?" "बाबा, सगळीकडे पाहिलं, पण नाहीयेच. कोणीतरी घेतली आहे." हे ऐकताच रोहित हसत म्हणाला, "अरे वा! घरात आता चोरीसुद्धा होऊ लागली वाटतं." माझं मन धडधडलं. मी चहा खाली ठेवून जवळ गेले. "श्रुतीताई, तुम्ही काल नक्की कुठे ठेवली होती? कदाचित दुसऱ्या बॉक्समध्ये असेल." श्रुतीने माझ्याकडे रोखून पाहिलं. तिच्या डोळ्यांत संशय चमकत होता. "निकिता, तुला काय एवढी चिंता? तुला कसं माहीत कुठे ठेवते मी?" मी चकित झाले. "नाही ताई, मी फक्त मदत म्हणून." रोहितने लगेच शब्द पकडले. "भाऊ, तुला कळतंय का? घरात सोनं गायब झालंय आणि इथे कोण नवी आली आहे?" "हं, उत्तर स्पष्ट आहे." तो मला थेट पाहत म्हणाला. माझ्या अंगावर काटा आला. समीर लगेच उभा राहिला. "रोहित, काय बोलतोस तू? निकिता असं कधीच करणार नाही." "का नाही करणार?" श्रुतीने आवाज चढवला. "ती गरीब घरची आहे. सोनं पाहिलं नसेल कधी. मोह आवरला नसेल. आपल्याला मूर्ख समजलं असेल." सासूबाई गोंधळलेल्या चेहऱ्याने म्हणाल्या, "श्रुती, असं काहीतरी बोलू नकोस. कदाचित चुकून कुठेतरी ठेवली असशील." "आई, मी इतकी मूर्ख आहे का? रात्री मी या डब्यातच ठेवली होती आणि घरातला दुसरा कोणी घ्यायचं कारणच नाही. मग संशय कुणावर येतो? हिच्यावर." तिच्या बोटाने माझ्याकडे सरळ इशारा केला. माझ्या डोळ्यांत पाणी आलं. "ताई, मी काहीही केलं नाही. मी कधीच." रोहित मध्येच ओरडला. "बस, अजून नाटक नको. गरीब घरची मुलगी आली आणि घरात सोनं गायब झालं? अगदी चित्रपटासारखी गोष्ट आहे." सासरेबुवा गप्पच होते. त्यांचा चेहरा वाचता येत नव्हता. ते काही माझ्यावर विश्वास ठेवावा की नाही या गोंधळात अडकलेले दिसत होते. तेवढ्यात श्रुतीने मुद्दाम कपाट उघडून दाखवलं आणि जोरात ओरडली, "आई, बघ, माझ्या कपाटात निकिताचा रुमाल आहे. याचा अर्थ समजला का?"
माझं हृदय जोरात धडधडलं. हे कसं शक्य आहे? हा रुमाल माझ्या खोलीत होता. रोहित लगेच म्हणाला, अरे वा, चोरी केल्यावर घाईघाईत कपाट बंद केलं आणि रुमाल आत राहिला बहुतेक. सासूबाई थोड्या हादरल्या. निकिता, खरं सांग, काही केलंस का? माझे डोळे पाण्याने भरले. आई, मी शपथ घेते, मी कधीच असं काही केलं नाही. मला सोन्याचा मोहच नाही. मला फक्त तुमचं प्रेम हवं आहे. समीर पुढे आला. आई, हे सगळं खोटं आहे. कुणीतरी मुद्दाम निकिताला अडकवतंय. श्रुती ओरडली, अरे, तुला अंध प्रेम झाले आहे म्हणून दिसत नाहीये. पुरावा डोळ्यासमोर आहे. त्या रात्री मी एकटी खूप रडले. माझ्या मनात एकच विचार घुमत होता, देवा, मी निर्दोष आहे. मग सगळे माझ्यावरच का संशय घेत आहेत? मी डोळे मिटले आणि आठवलं आईचं वाक्य, निकिता, आयुष्यात कितीही अन्याय झाला तरी प्रामाणिक राहा. प्रामाणिकपणावरच शेवटी विश्वास जिंकतो. त्या आठवणीने मला बळ दिलं. मी ठरवलं, मी हार मानणार नाही. सत्य उघड करीन. दुसऱ्या दिवशी सकाळी जेवणाच्या टेबलावर सगळे शांत बसले होते. कोणीही माझ्याकडे बघत नव्हतं. सासरेबुवा म्हणाले, आपल्याला काहीतरी निर्णय घ्यायलाच हवा. असं संशयात घर राहिलं तर शांतता नाही मिळणार. श्रुती लगेच म्हणाली, निर्णय अगदी सोपा आहे बाबा. तिला घराबाहेर काढा. नाहीतर पुन्हा काही गायब होईल. रोहितही साथ देत म्हणाला, हो आई-बाबा, हे घर सुरक्षित राहिलं पाहिजे. आपण एवढी वर्षं सुखात होतो. आता दररोज दागिन्यांचा ताण घ्यायचा का? माझ्या पायाखालची जमीन सरकली. मला असं वाटलं जणू मी घरातली सून नाही, तर परकी आहे, जी कधीही बाहेर फेकली जाऊ शकते. मी माझ्या खोलीत जाऊन सामानाची बॅग काढली. डोळ्यातून अश्रू वाहत होते. तेवढ्यात समीर आला. निकिता, काय करतेस? मी रडत म्हणाले, मी निघतेय समीर. जेव्हा सगळ्यांना वाटतं की मी चोर आहे, तेव्हा इथे राहण्याचा काय उपयोग? समीरने माझे हात घट्ट धरले. कधीही असं बोलू नकोस. तू निर्दोष आहेस आणि जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तुला कोणीही घराबाहेर काढू शकत नाही. आपण सत्य शोधू. कुणीतरी हे सगळं बनावट केलंय. आपण त्यांना उघड करू. त्याच्या शब्दांनी माझ्यात नवीन शक्ती जागी झाली. मी ठरवलं, आता मी स्वतःला तपास करणार. माझं नाव मीच स्वच्छ करणार. त्या दिवसापासून माझ्या आयुष्याची खरी लढाई सुरू झाली. मी फक्त सून नव्हते, मी निर्दोषतेसाठी लढणारी स्त्री झाले होते. माझ्याविरुद्ध खोटे पुरावे तयार झाले होते, पण माझ्या मनातली प्रामाणिकपणाची ज्योत विझली नव्हती. माझी कहाणी आता एका नवीन वळणावर आली होती. मी लढणार होते.
सत्य बाहेर आणणार होते. आणि हे घर जे मला गुन्हेगार समजत होतं, त्याच घरासमोर मी माझी निर्दोषता सिद्ध करणार होते. मी गुन्हेगार नाही आणि हे मी सगळ्यांना सिद्ध करून दाखवणार. हा निर्धार त्या रात्री माझ्या मनात घट्ट बसला. मी बऱ्याच वेळा विचार केला, श्रुतीच्या कपाटात माझा रुमाल कसा गेला? स्पष्ट होतं, तो तिथे कुणीतरी ठेवला होता. आणि घरात असं करणारे फक्त दोनच लोक असू शकतात, श्रुती आणि रोहित. दुसऱ्या दिवशी मी गुपचूप रोहितच्या खोलीत गेले. त्याच्या कपाटाच्या कोपऱ्यात एक छोटासा कागद दिसला. तो काढला तर त्यावर ज्वेलरी शॉप बिल असं लिहिलं होतं. माझं हृदय धडधडलं. बिल काही दिवसांपूर्वीचं होतं आणि त्यावर रोहितचं नाव होतं. वस्तू म्हणून लिहिलं होतं, सोने साखळी, वजन 18 ग्रॅम. माझ्या डोक्यात चमक आली. म्हणजे सोनं घरातून गायब झालं नव्हतं, ते विकलं गेलं होतं. तेवढ्यात मागून आवाज आला, "काय शोधतेस वहिनी?" मी दचकले. रोहित दारात उभा होता, डोळ्यात उपहास. मी पटकन कागद परत ठेवला आणि शांत राहिले. "काही नाही, खराब कपडे धुण्यासाठी घेत होते." तो हसला. "हो हो, घ्या. पण लक्षात ठेवा, काही चोरी करू नका." त्याचे शब्द माझ्या जखमेवर मीठ चोळल्यासारखे होते. पण आता माझ्याकडे पुरावा होता. त्या रात्री मी समीरला सगळं सांगितलं. "समीर, रोहितनं सोनं विकलं आहे. मला त्याचं बिल सापडलं." समीरने डोकं हलवलं. "मलाही असंच वाटत होतं. पण फक्त बिल पुरेसं नाही. आपल्याला ठोस पुरावा हवा आणि तो घरच्यांसमोर दाखवायला हवा." "पण आपण काय करू शकतो?" मी विचारलं. समीर थोडा विचारात पडला. "आपण शांत राहू. त्यांना वाटू दे की त्यांचं कारस्थान यशस्वी चाललंय. पण गुपचूप आपण अजून पुरावे जमवू. खरं उघड झालं की मग ते स्वतःच सापळ्यात अडकतील." त्याच्या शब्दांनी मला आत्मविश्वास मिळाला. मी ठरवलं, आता मी घाबरणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी श्रुती आपल्या मैत्रिणीशी फोनवर बोलत होती. मी स्वयंपाकघरात होते, पण तिच्या आवाजाचा काही भाग माझ्या कानावर आला. "अगं, आपण गेलेलो ती ट्रिप ना? हो तीच. सोन्याच्या साखळीच्या पैशातच केली होती. काय धमाल केली होती! पण घरच्यांना काही कळालं नाही. दोष सगळा मी आणि रोहितने त्या निकितावर टाकला आहे." मी थरथर कापले. माझे डोळे पाण्याने भरले. म्हणजे हे सगळं श्रुती आणि रोहितने ठरवून केलं होतं आणि मी निर्दोष असूनही गुन्हेगार ठरवली गेली. पण मी शांत राहिले. अजून वेळ आलेली नव्हती. त्या रात्री मी पुन्हा समीरला सांगितलं, समीर, आता मला खात्री झाली आहे, श्रुती आणि रोहित दोघे मिळून हे करत आहेत. पण त्यांचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणायला हवा. समीर म्हणाला, हो निकिता, योग्य वेळी आपण हे पुरावे उघड करू. पण लक्षात ठेव, तुला अजून काही दिवस सगळं सहन करावं लागेल. कारण त्यांना वाटलं पाहिजे की तू खचली आहेस. तेव्हाच ते निर्धास्त होतील आणि आणखी चुका करतील. आपल्याकडे पुरावे येतील. मी मान डोलावली. हो, लढाई जिंकणारच. काही दिवसांनी एक नवं वळण आलं. मी घर साफ करत होते. रोहितच्या खोलीत टेबलावर काही पावत्या होत्या. 2 दिवस हॉटेलमध्ये राहिलेली पावती होती. माझा श्वास अडकला. याचा अर्थ फक्त सोनं विकून ते थांबले नाहीत. त्या पैशात हे दोघे बाहेर फिरून, हॉटेलमध्ये राहून आलेले आहेत आणि घरी सांगितलं की मैत्रिणीच्या बर्थडेला जात आहोत. आता माझ्याकडे दोन पुरावे होते, सोनं विकल्याचं बिल आणि हॉटेलची पावती. त्या रात्री मी आरशासमोर उभी राहिले. माझ्या चेहऱ्यावर थकवा, डोळ्यांत वेदना, पण मनात ठाम विश्वास. निकिता, तू गरीब आहेस, पण चोर नाहीस. सत्य तुझ्याजवळ आहे आणि जेव्हा वेळ येईल तेव्हा हे सगळं घरासमोर उघड करायचं आहे. मी डोळे मिटले आणि शांतपणे प्रार्थना केली, देवा, मला शक्ती दे. माझं नाव स्वच्छ करण्याची ताकद दे. कारण प्रामाणिकपणाचं बळ कुणाच्याही खोट्या कारस्थानापेक्षा मोठं आहे. आता माझ्याकडे धागे होते. माझ्या हातात सत्याची किल्ली होती. माझं धैर्य मला रोज नव्याने उभं करत होतं आणि मला खात्री होती, लवकरच सगळं घर बघणार आहे, खरे चोर कोण आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी जेवणाच्या टेबलावर पुन्हा एक नवा तमाशा सुरू झाला. श्रुती धावत आली आणि ओरडली, आई, आता माझी सोन्याची बांगडी पण गायब झाली आहे. हे घर म्हणजे काही सुरक्षित राहिलं नाही. रोहित लगेच म्हणाला, हो आई, आपण खूप वेळ वाया घालवतोय. आता निर्णय घ्यायची वेळ आली आहे. आपल्याला स्पष्ट सांगावं लागेल की निकिताचं इथे काही काम नाही. नाहीतर उद्या सगळं सोनं गायब होईल. सासूबाई घाबरून माझ्याकडे पाहत होत्या. सासरेबुवांचा चेहरा कठोर झाला. निकिता, खरं खरं सांग, अजून काही सांगायचं आहे का? माझं हृदय धडधडलं, पण मी शांत आवाजात बोलले, बाबा, आई, मी पुन्हा सांगते, मी काहीही केलं नाही. मी चोर नाही आणि हे तुम्हाला लवकरच सिद्ध करून दाखवेन. समीर माझ्या बाजूला उभा होता. हो बाबा, मी माझ्या पत्नीवर विश्वास ठेवतो. ती असं काही करूच शकत नाही.
श्रुतीने उपहासाने हसत विचारलं, "वा! प्रेम आंधळं होतं म्हणतात, ते खरंच आहे. भाऊ, डोळ्यासमोर पुरावे असूनही तुला सत्य दिसत नाही." मी मनात म्हटलं, हो श्रुती, पुरावे आहेतच, पण तुमच्याविरुद्ध. योग्य वेळ आली की तुला ते बघावे लागतील. त्या रात्री मी आणि समीरने एक योजना आखली. "निकिता, आपण असं करू," तो म्हणाला. "उद्या सगळ्यांसमोर तू विनंती कर की तुझ्या निर्दोषतेसाठी घरातल्या सगळ्यांच्या समक्ष तपास व्हावा. आणि मग आपण आपले पुरावे दाखवू. त्यांना धक्का बसेल. आणि पावतीवरच्या दुकानाचं नाव सांग. मी दुकानात जाऊन CCTV footage आणतो." मी मान डोलावली. हो समीर, आता हे सगळं संपवायलाच हवं. दुसऱ्या दिवशी मी सगळ्यांना हॉलमध्ये बोलावलं. आई, बाबा, श्रुतीताई, रोहित भाऊ. आज मी एकदाच सगळं स्पष्ट करणार आहे. मला माझ्यावरचे आरोप सहन होत नाहीत. जर तुम्हाला खरंच वाटतं की मी चोर आहे, तर आजच निर्णय घ्या. पण आधी मला माझं म्हणणं सांगू द्या. सगळे शांत झाले. सासूबाई म्हणाल्या, "बोल निकिता, काय म्हणायचं आहे तुला?" मी खोल श्वास घेतला. "तुम्हाला आठवतं का, पहिल्यांदा श्रुतीताईची सोन्याची साखळी गायब झाली होती? तेव्हा लगेच माझ्यावर आरोप झाले. पण खरं काय होतं, हे आता मी दाखवते. मी टेबलावर एक कागद ठेवला. ज्वेलरी शॉपचं बिल. सगळ्यांचे डोळे मोठे झाले. "हे काय आहे?" सासरेबुवांनी विचारलं. मी म्हणाले, "हे सोन्याचं बिल आहे. या घरातून गायब झालेली सोन्याची साखळी रोहितने विकली आहे. बघा, इथे त्याचं नाव स्पष्ट लिहिलं आहे." रोहित चपापला, "खोटं आहे, हे बनावट आहे." मी शांतपणे म्हणाले, "खोटं नाही. अजून एक पुरावा आहे माझ्याकडे." मी दुसरी पावती काढली. हॉटेलमध्ये राहिलेली पावती. "ही पावती दाखवते की सोनं विकून मिळालेल्या पैशात तुम्ही दोघांनी मित्रांसोबत ट्रिप केली होती. श्रुतीताई स्वतः फोनवर आपल्या मैत्रिणीला याबद्दल सांगताना मी ऐकलं होतं." आणि समीरने सोनाराच्या दुकानातली CCTV footage दाखवली, ज्यामध्ये रोहित आणि श्रुती सोन्याची साखळी विकत होते. सगळ्यांनी एकमेकांकडे पाहिलं. हॉलमध्ये थरारक शांतता पसरली. सासूबाईंनी कडक आवाजात विचारलं, "श्रुती, हे खरं आहे का?" श्रुती घाबरली, "आई, मी काही." सासरेबुवांनी कठोर नजरेने रोहितकडे पाहिलं. "रोहित, उत्तर दे. बिलावर तुझं नाव आहे. CCTV फुटेजमध्ये तू आणि श्रुती दिसत आहात. हे कसं खोटं ठरवणार आहेस?" रोहित अडखळत म्हणाला, "बाबा, खरं आहे. पण आम्ही मजेत केलं होतं. आम्हाला वाटलं कुणाला कळणार नाही आणि दोष निकितावर टाकला तर सोपं जाईल असं वाटलं." त्यांचा आवाज थरथरत होता. सासूबाईंच्या डोळ्यातून अश्रू आले.
श्रुती, रोहित, तुम्ही असं कसं करू शकलात? घरात नवी आलेली सून, जिचा काहीही दोष नाही, तिच्यावर आरोप करून तुम्ही स्वतःला वाचवलंत. श्रुती रडत म्हणाली, आई, चूक झाली. आम्हाला वाटलं ती गरीब आहे, त्यामुळे सगळ्यांना लगेच विश्वास बसेल. समीर पुढे आला, पण तुमच्या या लोभामुळे माझ्या पत्नीचा सन्मान, तिचं आयुष्य धोक्यात आलं होतं. सासरेबुवांनी टेबलावर हात आपटला. बस, आता पुरे झालं. निकिता निर्दोष आहे आणि तुम्ही दोघांनी आमचं डोकं खाली घालायला लावलं आहे. आजपासून घरात तुम्हा दोघांची किंमत कमी झाली आहे. सासूबाई माझ्या जवळ आल्या. निकिता, आम्हाला माफ कर. आम्ही तुझ्यावर पूर्ण विश्वास ठेवला नाही. पण आज तू सिद्ध केलंस की गरीब असलं म्हणजे चोर नसतं. खरं सोनं म्हणजे तुझा स्वभाव, तुझं मन. माझे डोळे पाणावले. आई, मला तुमची माफी नको. मला फक्त एवढंच हवं होतं की तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. आज तो मिळालाय, हेच माझं समाधान आहे. समीरने माझा हात हातात घेतला. मी नेहमीच म्हणत होतो, निकिता निर्दोष आहे. पण आज सगळ्यांना ते दिसलं. श्रुती आणि रोहित दोघंही रडत होते. वहिनी, आम्हाला माफ करा. आम्ही खूप मोठं पाप केलं. तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला. पण तुम्ही जिंकलात. मी शांतपणे म्हणाले, मला तुमच्यावर राग नाही. पण लक्षात ठेवा, पैसा आणि सोनं तात्पुरतं सुख देतं, पण विश्वास आणि सन्मान हेच कायम टिकतात. आणि एकदा ते गमावलं की परत मिळवणं खूप कठीण असतं. सगळ्यांचे डोळे पाणावले. त्या दिवसानंतर घरातला माहोल बदलला. मी सून म्हणून नाही, तर घराची मुलगी म्हणून स्वीकारली गेले. सासूबाई मला रोज हसून म्हणायच्या, निकिता, तू आमच्या घराची खरी शान आहेस. सासरेबुवा माझ्या हातचा चहा घेताना डोळ्यात समाधानाचा भाव असायचा. समीरचं प्रेम तर आधीच माझं बळ होतं. श्रुती आणि रोहित अपराधीपणाने माझ्यासमोर नेहमीच लाजलेले असायचे. पण मी त्यांना माफ केलं होतं, कारण मला माहीत होतं की राग ठेवला तर घरातली शांतता परत येणार नाही. माझ्या कहाणीचा शेवट मी एका वाक्यात सांगू शकते. गरीब असणं हा गुन्हा नाही, पण खोटं बोलणं आणि लोभ हा खरा गुन्हा आहे. शेवटी प्रामाणिकपणा, मेहनत आणि स्वच्छ मन यावरच जगाचा विश्वास टिकतो. आणि आज मी अभिमानाने सांगू शकते, मी गरीब घरची आहे, पण माझं मन श्रीमंत आहे. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.